AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील लखमापूर येथील मालेगाव रस्त्यावरील नामपूर फाट्याजवळील पेट्रोल पंपाच्या पाठीमागील मोकळ्या जागेत मटका जुगार सुरू असल्याची माहिती सटाणा पोलिसांना मिळताच धाड टाकून एकास रंगेहात पकडले असून या प्रकरणी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मुंबई कल्याण नावाचा मटका जुगार खेळवत असल्याचं समजताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेश ठोके व समाधान कदम यांनी छापा टाकत रोख 1160 रुपये तसेच एका पुस्तकासह मटक्याचे साहित्य जप्त करत रवींद्र वामन दळवी, वयवर्ष 36, राहणार गणपती चौक, लखमापूर यास ताब्यात घेतलाय. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सटाणा पोलीस करत असून अशा प्रकारचे बेकायदेशीर प्रकार सुरू असल्यास सटाणा पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी केलंय.